पंचवटी रामकुंडावरील शुक्ल यजुर्वेद ब्राह्मण संस्था गंगाघाट या ठिकाणी झाडावर पक्षी अडकल्याने स्थानिक नागरिकांच्या लक्षात आल्याने त्यांनी अग्निशामक दलाच्या विभागाला कळवले. अग्निशामक विभागाचे कर्मचारी सदर ठिकाणी पोहोचून अडकलेल्या पक्षाला जीवदान दिले. अग्निशामक विभागाच्या मदतीने पक्षाला काढण्यात यश आले. स्थानिक नागरिकांनी समाधान व्यक्त केले. यावेळी पंचवटी अग्निशामक विभागाचे प्रमुख संजय कानडे, लीडिंग फायरमन धीरज पाटील, संदीप जाधव, वाहन चालक मोहिते, महेश हेकरे, ट्रेनी फायरमन वैष्णव, संकेत झिपरे, पगारे आणि फायर विभाग महाराष्ट्र फायर डिपार्टमेंट कंपनीचे संचालक चेतन शेजवळ यांच्या सर्वांच्या सहकार्याने शुक्ल यजुर्वेद ब्राह्मण संस्था गंगाघाट या ठिकाणी झाडावर अडकलेल्या पक्षाला अग्निशामक विभागाच्या मदतीने काढण्यात यश आले.
पंचवटी अग्निशामक दलाचे केंद्रप्रमुख संजय कानडे, त्यानंतर दीप्ती पाटील, त्याच्यानंतर संदीप जाधव, वैष्णव, महेश हेकरे, त्यानंतर मोहिते, अशी आमच्या संपूर्ण टीमनी व सगळे सामाजिक कार्यकर्ते यांनी सगळ्यांनी सहकार्य केल्यामुळे ही घार आज आम्ही जिवंत काढली आहे.
NCN न्यूजसाठी अभिषेक ताकाटे, नाशिक.